इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. तिरस्कार माणसाचा नाश करतो. मला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व शिकवणारा धर्म आवडतो. भारतात अनेक जाती अस्तित्वात आहेत. या जाती देशविघातक आहेत, कारण त्या सामाजिक जीवनात तुटकपणा निर्माण करतात. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे, तर लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती. बर्फाच्या राशी उन्हाने वितळतात, पण अहंकाराच्या राशी प्रेमाने वितळतात. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष्य असले पाहिजे. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. मनाच्या शांतीची मौलिकता संपत्ती व स्वास्थ्यापेक्षा अधिक असते. कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजातल्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून असते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मानवी आयुष्यातील ज्ञान ही पायाभूत गोष्ट आहे. विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता वाढावी आणि टिकावी, तसेच त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहावे. आपण शिकलो म्हणजे सर्व काही झाले असे नाही. शिक्षणाचे महत्त्व आहे यात शंका नाही, मात्र शिक्षणाबरोबरच माणसाचे शीलही सुधारले पाहिजे. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत केवळ शून्य आहे. मुलामुलींना शिक्षण द्या, परंपरागत कामात गुंतवू नका. आपल्याला कमीपणा येईल असा पोशाख करू नका. माणसाने जन्मभरी जरी शिकायचे मनात आणले तरी ज्ञानसागराच्या कडेला गुडघाभर पाण्यात जाता येईल. शिक्षण ही पवित्र संस्था आहे. शाळेत मने सुसंस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसा माणसात भेद मानणारी संस्कृती. मी एखाद्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप त्या समाजातील महिलांच्या झालेल्या प्रगतीवरून करतो. प्रज्ञा, शील, करुणा, विद्या आणि मैत्री या पंचतत्वावर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले चरित्र बनवले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात.
शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. वेळ आली तर उपाशी राहा, पण आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्या. शिक्षण हे माणसाला निर्भय बनवते, त्याला एकतेचा धडा शिकवते, त्याला त्याच्या हक्काची जाणीव करून देते आणि त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा देते.